चालू करा.
हे सन्माननीय सरपंच महोदय, सगळे ग्रामपंचायत अधिकारी आणि तलाठी यांनी स- या सभामंडपात पुढच्यावर स्थानापन्न व्हायचं आहे. काही क्षणात आमदार महोदय या ठिकाणी येत आहेत.
मंजुरीचं तर काही होणार नाही. मी त्यांनी शासनानेच पत्र दिलं.
कशामुळे बाकी सगळे कामं चालू आहे साहेब. आता फुलंब्रीला विहिरी मंजूर झाल्या आता पाठीमागे. शासनाचं पत्र मिळालं कधी कोणतं याचं?
वीस मार्च दोन हजार पंचवीसचं पत्र आहे, त्याच्यामुळे ते काही मंजुरी होणार नाही.
बरं. नाही पण अं, विहिरी वर्षभर आपण मंजूर केली, एकशे तीन गावात फक्त त्रेसष्ट कामं चालू आहे आपले. मग याच्या अगोदर काम मंजूर केलं नाही आपण डिसेंबर?
कोणी? अरे बाबा, ते बंदच आहेत ते. साठ चाळीसचा रेशो, साठ चाळीसचा रेशो मेंटेन होत नाही.
ते बंद पत्र पत्र कधीचं आहे? पत्र कधीचं आहे? वीस मार्चचं. बरं.
आलं लक्षात?
हम्म, हम्म.
त्याचं रेशो मेंटेन करण्याची जबाबदारी जिल्हाधिकारी आणि यांचं आहे.
हां.
त्याच्यामुळे कलेक्टरचंही पत्र आहे.
बरं.
आलं का लक्षात? रेशो हे सगळे तेच पत्र आहे.
आणि अं, ज्या लोकांच्या तेवीस चोवीसला विहिरी मंजूर झाल्या त्यांना जिओ का करत नाही आपण मग?
ते त्या रद्द झाल्या. त्या चार लाखाच्या होत्या, पाच लाख झाले. आता पाच लाख द्यायला पाहिजे का चार लाख?
पाचला द्यायला पाहिजे, पण तुम्ही जर मजुरी देत नसेल तर त्याचं काय?
पाच लाख,
पण मग ते
तर म्हणजे मंजूर
पाच लाख,
देणार कधी?
ज्या मंजूर आहे त्याचं द्यायला पाहिजे ना.
पाच लाखाच्या देऊ आपण.
एकशे तीन गावात साहेब फक्त त्रेसष्ट गावात चालू आहे. खूप लाजरीवाणी गोष्ट आहे. तुम्ही भोकरदन आता जवळपास दोन हजार तीन हजार विहिरी मंजूर झाल्या. फुलंब्रीला आता आम्ही माग उपोषण केलं संभाजीनगरला, तर तिथल्या पण शेतकऱ्यांची विहिरी मंजूर चालू आहे.
हा हा बर.
खूप कामं चालू आहे. आपल्या सिल्लोडमध्ये एकशे तीन गावात फक्त त्रेसष्ट कामं चालू आहे की जे हजारो कामं चालायला पाहिजे.
नाही नाही नाही, तसं नाही.
वृक्ष लागवड कामं बंद आहे, गायगोट्याची कामं बंद आहे, सिंचन विहिरींची कामं बंद आहे, वैयक्तिक लाभाची योजना बंद आहे. काय कारण याला? का लोकप्रतिनिधींनी सांगितलं तुम्हाला की बंद ठेवा म्हणून?
नाही नाही भैया ना, कोण सांगणार आपल्याला?
मग क- करा ना कामं, काय अडचण आहे? आपण एवढं गाजावाजा करतोय, पेपरात बातम्या लागत्या की बाबा असे कामं चालू, तसे काम, प्रत्यक्षात एकही काम चालू नाही साहेब आपलं.
चाळीस टक्के
फक्त त्रेसष्ट कामं चालू आहे.
जे काही काम असेल ते मजुराने होईल, यंत्राने कुठलंही काम होणार नाही.
हां हां
तुमची जर अपेक्षा असेल यंत्राने काम व्हावं तर कुठलंही काम यंत्राने होणार
बरं. याच्या अगोदर जे गुत्तेदारांचे कंत्राटदारांचे झाले ते बरं.
नाही. माझे माझं मला माहीत नाही, मागचं मला माहीत नाही, पण माझ्या कालावधीमध्ये रोजगार हमी योजना ही फक्त मजुरांच्या मजुरांना मजुरी मिळण्यासाठी आहे.
यस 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 बरोबर.
मजूर अंतर्गत जे काम असेल, तुम्ही आता गाळ खोलीकरणाचं काम घ्या, शेततळ घ्या, माती नाला बांध घ्या, मी लगेच मंजुरी देतो.
हां. वृक्ष लागवडी चालू असेल ना, मोगनी, शेवगा.
हो, ते पण देऊ ना आपण, शंभर टक्के देऊ.
हां
मजुरा संबंधित जे काम आहे ते शंभर टक्के मंजूर
हां चालतं, ते प्रस्ताव मी दाखल करतो.
द्या, दाखल करा, लगेच देऊ.
फक्त ते पैसे अभय अडवू नका किंवा तुमचे काय होतं, तुमचे एपीओ पीटीओ हजार दोन हजार पाच हजार दहा हजार दिले फाईल हात लावत नाही साहेब, तेवढं तुम्ही त्यांना एक समज द्या.
असं काही होणार नाही माझ्या कालावधीमध्ये.
हां, आणि जर झालं तर पुरावे दिले त्यांच्यावर कारवाई करा फक्त.
कारवाई करू आपण शंभर टक्के, काळजी नका
हो हो.
ते जिओ टॅगिंग
करू.
आणि जिओ टॅगिंग बी थांबलेली आहे ना, ते जे मंजूर आहे त्याचं काय?
आता जे मंजूर आहे त्यांचं.
अरे बाबा, मला एक सांगा, त्या शेतकऱ्याला चार लाख रुपये, आता पाच लाख रुपये झाले.
मग ते रद्द रद्द करून ती नवीन फाईल द्या ना मग तिची मंजुरीसाठी.
सांगितलं ना मी तसं तसं सांगितलं.
आता माझी जिओ टॅगिंग होत नाही समजा, माझी मंजूर आहे दोन हजार तेवीस चोवीसची.
हा, तेवीस चो तेवीस चोवीसची जर मंजूर असेल तर वर्ष कोणतं आलं भैया?
हां, पंचवीस.
चोवीस पंचवीस, आता पंचवीस सव्वीस चाललं.
हो.
जर तुम्हाला कार्यारंभ आदेशही दिला असेल, कार्यारंभ आदेश देऊन जर तुम्ही वर्षभर काम चालू केलं नसेल तर ते रद्द झाले.
नाही, तेव्हा खाते नव्हते ना.
जिओ टॅगिंगच नाही, नाही जिओ टॅगिंगच केलं नाही साहेब त्यांचं.
जिओ टॅगिंगच
वाघेरा
हां, जिओ
केली नाही ना.
गाव आहे त्यांचं सिल्लोड तालुक्यात.
टॅगिंगच करेल नाही माझी
घेतलं.
जिओ टॅगिंगच केली नाही.
नाही, मग मंजूर आहे कशावरून?
मंजूर आहे ना, मी दाखवतो ना,
ॲप्रोल
ऑनलाईन दिसतं ना ते,
ऑनलाईन दिसतं ना स्टेटस.
ॲप्रोल दाखवतो ना.
अप्रुव्हल दिसतं ना.
ते सोडा, तो तो वेगळा विषय, तसं नसतं ते.
हां हां.
म्हणजे अप्रुव्हल
ज्याला कार्यारंभ प्रशासकीय मंजुरी दिली ती विहीर मंजूर म्हणायची. आलं का लक्षात?
हां,
ज्याला प्रशासकीय मंजुरीचा आदेश मिळाला ती प्रशासकीय मंजूर म्हणायची. आणि कामाची मागणी आली की मग कार्यारंभ आदेश. आणि कार्यारंभ आदेश केव्हा देतो? मजुराची मागणी आली, कार्यारंभ आदेश दिला की दुसऱ्या दिवसापासून मस्टर निघाला पाहिजे आणि काम चालू.
नाही त्यांना मजुरात कामाची मागणी करायची, पण ते जिओ टॅगिंग करणार तुमचा इंजिनियर.
जिओ टॅगिंग मी करतो ना, मजुराने करतो मी, मजुराने करतो.
करा तुम्ही, पण ते आमच्याकडे जे काम सुरू असेल ते आम्ही देऊ.
हां,
हेच काम पाहिजे तसं नाही काही.
पण पहिले मंजुरी आहे ना त्याची, जी त्याला विहीर
अरे
मग मंजूर आहे ना, मग
करायची ना.
भैया, मंजुरी नाही, त्या
मंजूर करण्याचं.
पण साहेब आता याच्या मागं दोन वर्ष पंधराशे विहिरी झाल्या आपल्याकडं.
जिओ टॅग करून ठेवल्या आहेत.
का एक दिवस म्हटलं बातमी होती मागे इथलं पत्रकार मदन लावलेली, मग त्या पंधराशे विहिरी या- यांनाच झाल्या का मजुराने?
हा, कशा माहीत नाही मला, मी नव्हतो ना त्या काळात.
बर
माझ्या कालावधीमध्ये यंत्राने एकही विहीर होणार नाही आणि जो विहीर यंत्राने विहीर करण्याचा प्रयत्न करेल त्याच्यावर मी गुन्हा.
बर.
तुमच्या कालावधीत आतापर्यंत किती विहिरी मंजूर आल्या?
एकही नाही, not a single.
ही गोष्ट अभिमानानं सांगण्यासारखी नाही साहेब, ही गोष्ट लाजीरवाणी आहे. कारण शेतकऱ्यांना सिंचन विहीर लाभ शासन सांगतं मागेल त्याला विहीर आहे.
रोजगार रोजगार हमी योजना ही मजुरासाठी आहे, तो कायदा आहे.
जी आर ए.
बर, हो.
आलं का लक्षात? तो कायदा आहे. कायद्यामध्ये जी तरतूद आहे त्याची अंमलबजावणी करण्याचं काम आमचं प्रशासकीय अधिकारी आहे.
आणि आता ज्या शेतकऱ्यांचे गायगोठ्यांचे बिल अडकलेले, वीज सिंचन विहीर अडकलेले, त्यांचे कधी होईल?
नाही, बिलं काही अडकलेली नाही. ते सगळ्यापैकी ज्या ज्या लोकांनी बिलं दिले ते सगळे ऑनलाईन झाले.
बर.
केंद्र शासन ज्या दिवशी पैसे देईल त्या.
एक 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 वर्ष झालं विहिरी कंप्लीट होऊन द्यायचे, त्याला अजून बिल नाही आहे. आमच्या गावाची स्थिती आहे, चार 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 लाखाच्या फायली मंजूर झाल्या, त्याच्या लोकांनी विहिरी कंप्लीट केल्या.
अरे भैया, तो केंद्र शासनाचा विषय आहे, तो आपला नाही ना.
आज त्या लोकांना व्याजानं पैसे घेऊन ते मारायचा टाईम आला, त्याच्यावर औषध घेण्याची वेळ आली.
अरे भैया, तेच म्हणतो मी. मी स्वतः आल्यावर साधारणतः दीड ते दोन हजार यांचे विहिरींचे मी ऑनलाईन केले, मी स्वतः.
हा भैया,
त्याच्यामुळे तो काय विषय नाही. केंद्र शासन ज्यावेळेस पैसे येईल त्यावेळेस तुमच्या खात्यात
वृक्ष लागवड फक्त परसा आले तर तात्काळ मंजूर करा.
शंभर टक्के मजूर मजुरा लागत जे काम असेल ते आपण मंजूर करू.
यानंतर नवीन विहीर मंजूर होईल का?
मंजूर ते लाभार्थी जर मजुराने काम करणार असेल तर होतील, पण यंत्र दिसलं की मी गुन्हे दाखल करेन.
ठीक आहे सर. सर, मला नंतर मजुरांनी काम करायचं आहे तर माझी विहीर मंजूर होईल का? फाईल फाईल प्रस्ताव केल्यावर.
नाही, तसं पात्र असेल तर होईल, पात्र लाभार्थी असेल तर होईल. तो आराखड्यात असला पाहिजे
आहे ना, पात्र आहे साहेब. आता शे-
असं तुम्ही म्हणता ना रे.
बरेच बरेच शेतकरी आहे ना पात्र.
एकही शेतकरी म्हणजे ऐका ना, ऐका ना, सिल्लोड तालुक्यात एकही शेतकरी पात्र नाही का असं म्हणायचं तुम्हाला?
हां,
आजपर्यंत एकही फाईल केली तुम्ही
पात्र जे असतील ते ग्रामसभेने ज्यांनी निवड केली त्याला देऊ.
तर निवड झालेलीच आहे ना त्याची,
निवड
आता माझी निवड
ठराव घेऊनच
झाली ना, ऑलरेडी वर्ष
झालेली, मग आता काय
केलेले
वर्ष झाले ना.
प्रश्न?
डॉक्युमेंट आलेले तुमच्याजवळ. मागच्या एक एक दोन दोन वर्षांनी प्रस्ताव पडलेले तुमच्याजवळ, त्याची सध्या तुम्ही ब- अं, हेच नाही आहे का पोच आपल्या
मला पोस्ट दाखवा प्रस्तावाची.
आहे ना, बॅगेत आहे ना, आहे ना.
हां दाखव ना पोच.
धर मोबाईल.
किती पोच आहे ते पुरेच पुरे दाखव.
तो व्हॉट्सअप केलेला फोटो बघा बरं. आता इथे सांगतो ना.
कॅन्सल करू.